नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर बँक खात्यात पैसे मिळणार, कोणते पैसे मिळणार, कशाचे मिळणार, डिटेलमध्ये बघूया. तर जून ऑक्टोबर 2023 या कालावधीत जे आहे या ठिकाणी नुकसान झालेली होती शेतकऱ्यांची, त्या संदर्भाचा GR आलेला आहे. GR आलेला आहे बघा, 25 जानेवारी रोजीचा GR आहे. अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या हंगामामध्ये जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी ही मदत 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत जे आहे मदत या ठिकाणी वाढणार आहे. एक चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. एकंदरीत जे अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे जे आहे जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत नुकसान झालेले होते. आता बघा कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळणार. तर नाशिकमध्ये सुद्धा जवळजवळपास जे आहे 1 लाख रुपयाचा निधी आहे. यानंतर जर बघितलं तर धुळ्यामध्ये जवळपास 10 लाखाचा निधी आहे, जळगावमध्ये 8 लाखाचा निधी आहे, यानंतर अहमदनगरमध्ये 9 लाखाचा निधी आहे. अशा प्रकारे ही मदत मिळणार आहे. नागपूरमध्ये जवळपास 4.5 लाखाचा निधी मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. धन्यवाद.